नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. चोपडा तालुक्यात हिवताप दिन व हिवताप जनजागृती मोहीम महिनाभर साजरा करण्यात येत आहे. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत हिवताप आजाराविषयी जनजागृती करण्याच्या उद्देशाने वर्षाच्या प्रत्येक एप्रिल महिन्यात पंचवीस तारखेला जागतिक हिवताप दिन साजरा करण्यात येत असतो. याच अनुषंगाने हिवताप विषयी जनतेमध्ये जनजागृती निर्माण करून हिवताप प्रतिरोध उपाययोजनांच्या अंमलबजावणी चोपडा तालुका आरोग्य विभागाकडून दरवर्षी केली जाते. हिवताप जनजागृती मोहिमेच्या माध्यमातून दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी जागतिक हिवताप दिवस म्हणून नागरी आरोग्य केंद्र चा चोपडा येथे हिवताप जनजागरण जागरण मोहीम कार्यक्रम साजरा करण्यात आला. कीटकजन्य आजार म्हणजे जसे हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया, हत्तीरोग आजाराबाबत जनजागृती करण्यात आली. हिवताप आजार रोखण्यासाठी चोपडा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रदीप लासूरकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चंद्रकांत बारेला, जितेंद्र मोरे, तालुका आरोग्य सेवक सहाय्यक जगदीश बाविस्कर, आरोग्य सेवक विजय देशमुख, हिवताप पर्यवेक्षक यांनी मार्गदर्शन केले. याच मोहिमेअंतर्गत आडावद प्राथमिक आरोग्य केंद्र येथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अर्चना पाटील, डॉक्टर अक्षय पाटील, आरोग्य कर्मचारी, आरोग्य सेवक, आशा सेविका यांच्या माध्यमातून हिवताप मोहीम संपूर्ण चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणात राबविण्यात येत असून या मोहिमेला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
आपले जे साठवायचे भांडे असतील ते झाकून ठेवले पाहिजे. ते झाकून ठेवले म्हणजे काय होईल की डास त्याच्यावर बसू शकणार नाही, डास त्याच्यावर अंडी देऊ शकणार नाही. किंवा काही डबके असतील, गटरी असतील, जर ते आपल्याला वाहतं करणं शक्य नसेल तर त्याच्यामध्ये आपण कापडाच्या ज्या चिंध्या असतात त्या चिंध्या आपल्या ऑइलमध्ये बुडवायच्या आणि ऑइलमध्ये बुड बुडवल्यानंतर त्या चिंध्या एका कोपऱ्यामध्ये त्या डबक्याच्या किंवा जे भांडी असतील त्या नालीच्या एका कोपऱ्यावर टाकून द्यायच्या.
उधर उधर का पोस्टर नीचे आ गया, पीछे वाला, पीछे का, इधर की साइड का,
त्याच्यामुळे काय होईल की त्या चिंध्यांमधून तेल जे आहे ते पाझरत राहील.
लास्ट का.
तेल काय करते, पाण्यात डुबते का तरंगते? पाण्यावर तरंगते. तर त्या तेलाचा तवंग पाण्यावर.